अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं असे आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, गोष्ट आहे, ती पूर्ण होत नाही. कोणती इच्छा? तर तुमचं मुलांचं लग्न असेल किंवा म्हणजे स्वतः मुली असतील त्यांचं लग्न असेल, तुम्हाला घर घ्यायचं असेल, शेती घ्यायची असेल किंवा एखादा व्यवसाय चालत नसेल, व्यवसाय वाढायसाठी, किंवा तुम्हाला एखादी सरकारी नोकरी पाहिजे किंवा ITमध्ये नोकरी पाहिजे <coughs> किंवा तुम्हाला प्रोटेक्शन सपोर्ट पाहिजे, घरामध्ये पैसा पाहिजे, घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या दूर होण्यासाठी, म्हणजे कुठलीही तुमची इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला 24 तासात फरक दिसेल. तुम्ही म्हणाल हे काय सांगता, तर खरंच हे ज्योतिषशास्त्रानुसार आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा, तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. उपाय कधी करायचा? बुधवारी संध्याकाळी करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये एक छोटासा वहीचा कागद घ्यायचा, एक विष लिहिण्यापुरता असा चौकोनी पांढरा कोरा कागद घ्यायचा किंवा आखलेला रेषेचा असला तरी चालेल, कोरा असेल तर अतिशय चांगला. आणि अष्टगंध, अष्टगंध जे आहे त्यामध्ये गुलाबाचं अत्तर घालायचं, अष्टगंध ओलं करायचं आणि तुमच्याकडे समजा तुळशीची काडी असेल तर ती तुळशीची काडी घ्या, नसेल तर अगरबत्तीची काडी घेतला तरी चालेल. त्या अष्टगंधनं जे ओलं गुलाब अत्तर घालून जे अष्टगंध ओलं केले त्या अष्टगंधनं तुमची इच्छा त्या कोऱ्या कागदावर लिहायची. मग आता समजा तुमच्या मुलांच्या लग्नासाठी आहे तर विवाह, तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर नोकरी, सरकारी नोकरी पाहिजे असेल तर सरकारी नोकरी, पैसे पाहिजे असतील तर पैसे, तुम्हाला जे पाहिजे ते शॉर्टकट लिहायचं. समजा तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणी जादूटोणा केलेला आहे, अडचण आहे, माझ्या घरातले दोष निघून जाणे एवढं लिहा. समजा तुम्हाला व्यवसायामध्ये अडचण असेल, व्यवसाय चालत नसेल किंवा व्यवसाय नवीन चालू करायचा असेल तर व्यवसाय असं लिहायचं. समजा तुम्हाला घर घ्यायचं असेल तर घर, शेती घ्यायची असेल तर शेती, एवढाच शब्द लिहायचा. हे शब्द लिहित असताना तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता ठेवायची. म्हणजे समजा आता तुम्हाला घर घ्यायचं आहे तर तुम्ही त्या चिठ्ठीवरती पांढऱ्या कोऱ्या कागदावरती अष्टगंधनं घर लिहिणार. एवढंच लिहित असताना तुमच्या मनामध्ये मी माझं घर घेतलेलं आहे, किंवा सरकारी नोकरी लिहित असताना लिहिताना फक्त सरकारी नोकरी लिहायचं, पण तुमच्या मनामध्ये सकारात्मकता ठेवायची, मला सरकारी नोकरी लागलेली आहे, मनात ते ठेवायचं, पण लिहिताना फक्त सरकारी नोकरी. म्हणजे जी इच्छा आहे ती शॉर्टकट लिहायची, पण विचार करत असताना सकारात्मक माझं काम झालेलं आहे असं करायचं. आणि त्यामध्ये दालचिनीची पावडर जी आपण तुम्ही जे लिहिलेला कागद आहे कोरा अष्टगंध, त्याच्यावरती चिमूटभर दालचीन पावडर टाकायची, ती पुडी बांधायची आणि तुम्ही तुमच्या उशाखाली रात्रभर ठेवायची. झोपताना तुमच्या उशीखाली घ्यायची आणि झोपायचं. दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी उठायचं. उठल्यानंतर ही पुडी तुम्ही काय करायचं, देवघरामध्ये जायचं, तिथे कापूर प्रज्वलित करायचं आणि त्या कापरावरती ती चिठ्ठी धरायची. हे तुम्ही बुधवारी रात्री करायचं, गुरुवारी सकाळी जाळायचं. त्या दालचिनी पावडरसह ती चिठ्ठी लिहिलेली जाळायची. असं तुम्ही करून बघा, तुम्हाला 24 तासाच्या आत नक्की फरक पडेल. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळं नक्की करा. उपाय केल्यानंतर तुम्ही काय फरक पडला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. समजा तुम्हाला ह्या बुधवारी फरक नाही पडला, पुढच्या बुधवारी नाही पडला तर त्याच्या म्हणजे तुम्ही प्रयत्न करत राहा. उपाय कधीही वाया जाणार नाही. तुम्हाला 2-3दा तरी उपाय केल्यानंतर नक्की फरक पडेल, एवढं मी खात्रीशीर सांगते. हे उपाय करा. उपाय जे आहेत ते तुम्ही लोकांना सांगा, शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. कारण व्हिडिओ शेअर केल्यामुळं तुमचे कुणीही मित्र असतील, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, बहिणी भाऊ संबंधित असतील किंवा शेजारी असतील, त्यांना हे व्हिडिओ ऐकू देत, त्यांच्याही इच्छा कुठल्या असतील त्या पूर्ण होऊ देत आणि त्यांच्याही इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यांचाही आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेअर केल्यामुळं, दुसऱ्याने ऐकल्यामुळं त्यांची इच्छा पूर्ण व्हावी हे मनामध्ये ठेवा. कधीच असं म्हणू नका मी हा व्हिडिओ शेअर केला, दुसऱ्यांना ऐकलं त्याचं चांगलं होईल, त्याला त्याची गोष्ट मिळेल, कधीच म्हणू नका. त्याला जर त्याची गोष्ट तुमच्या एका शेअरनं मिळाली तर तुम्हालासुद्धा स्वामी समर्थ महाराज ती गोष्ट लवकर देतील. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, लाईक करत जा, ऑल बटनला क्लिक करत जा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटला एकच सांगत असते, कुणाचाही व्हिडिओ बघा, तुम्ही सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबनं व्हिडिओ कुणीही बनवतो त्याला सपोर्ट मिळतो, त्याला प्रोत्साहन मिळतं. तसंच माझ्याही मुलीने short video, long video, daily व्लॉगचे, कमेंटचे video YouTube channel चालू केलेले आहे. ती जी लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यालाही तुम्ही लिंक सबस्क्राईब करा, कारण कितीतर वेळा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या मुलीची लिंक दिलेली आहे, पण कोणी सबस्क्राईब जास्त करत नाही. करा, कारण कोणालाही सपोर्ट केला, कोणालाही प्रोत्साहन दिला तर त्याचा फायदा होतो आणि तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळतो, तुमचं काही नुकसान होत नाही. श्री स्वामी समर्थ.